नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा गुरु या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मी ज्ञानेश्वर मगर सर. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, येणारी जी काही एक्झाम आहे, राज्यसेवा मेन्स आहे, याचबरोबर कंबाईन मेन्स आहे, यामधला ग्रुप बीची मेन्स आहे, त्यानंतर ना ग्रुप सीची प्री होईल आणि मेन्स, या दृष्टिकोनातून दोन हजार चोवीस पंचवीस यामधला जे काय आर्थिक पाहणी अहवाल आहे, या आर्थिक पाहणी अहवालावरती आपल्याला नेहमीच क्वेश्चन विचारण्यात आलेले आहेत. तर यामधला जो काय फर्स्ट पार्ट होता तो फर्स्ट पार्ट कालच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेला आहे. आज आपल्याला यामधला जो सेकंड पार्ट आहे तो सेकंड पार्ट पाहायचा आहे. लक्षात घ्या, हा जरी पार्ट आकडेवारी स्वरूपाने असला, थोडासा आपल्याला कठीण वाटत असला तरी हे करणं आपल्यासाठी गरजेचं आहे, कारण यामधला जो काय एक एक मार्क्स आहे तो आपला एक एक मार्क्स हा रिझल्ट ओरिएंटेड बनतो. तर यासाठी जी काय आकडेवारी जरी असली तरी अगदी काळजीपूर्वक या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं राहणार आहे. तर लक्षात घ्या, यामधला आपण जो आजचा जो पार्ट आहे म्हटलं तो पार्ट आपण चलन व्यवस्था आणि आर्थिक स्थिती या संदर्भातली जी काही आर्थिक सर्वे म्हणजे पाहणीमध्ये अहवालात आलेले जे आकडेवारी आहे ते आकडेवारी आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर यामध्ये लक्षात घ्या, भारतीय चलन व्यवस्था आणि आर्थिक स्थिती यामध्ये चलनविषयक धोरण आणि महागाई नियंत्रण, चलनविषयक धोरण आणि महागाई नियंत्रण हे राबवत असताना जे काही चलनविषयक धोरण राहिलेलं आहे किंवा महागाई संदर्भात जे धोरण राहिलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचं आहे. तर यामध्ये भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आय, जिची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस मध्ये झालेली आहे, तर एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला तिचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे. अशी ही बँक आर बी आयने संपूर्ण आर्थिक वर्ष म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पॉलिसी रेपो रेट जो दर आहे तो किती, सहा पॉईंट पाच टक्के असा स्थिर ठेवलेला होता. पहा, संपूर्ण आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस यामधला जर का पॉलिसी रेपो रेट जर म्हटलं तर तो बदलण्यात आलेला नव्हता, तो स्थिर ठेवण्यात आलेला होता. तो किती होता, साडेसहा टक्के होता, हे लक्षात घ्या. याचबरोबर आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस मध्ये अन्नधान्य महागाई किती होती, सहा पॉईंट सहा टक्के, सहा पॉईंट सहा टक्के होते आणि आर्थिक वर्ष तेवीस चोवीस मध्ये ती सात पॉईंट पाच ने पाच पर्यंत वाढलेली आहे. आता या ठिकाणी जर आपण म्हणलं बावीस तेवीसचं जर म्हटलं आणि तेवीस चोवीसचा जर विचार केला तर यामध्ये जो काही आहे तो पॉईंटमध्ये आपल्याला झालेला फरक जाणवतो. म्हणजेच काय आहे, जो महागाईचा दर आहे तो महागाईचा दर काय होतोय, वाढलेला असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. याचबरोबर दोन हजार बावीस मध्ये चार टक्क्यावरून फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये साडेसहा टक्के पर्यंत पॉलिसी रेपो दरात म्हणजेच दोन अडीचशे बेसिक पॉईंट्सने लक्षणीय वाढ झालेले कर्ज आणि ठेवीच्या दरामध्ये परिणाम आपल्याला जाणवून आलेले आहे. आता या पॉईंट्सवरती म्हटलं तर लक्षात घ्या, जो पॉलिसी रेपो रेट आहे हा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याचबरोबर अन्नधान्य संदर्भातला जो काय महागाईचा दर आहे तो महागाईचा दर हे आपल्याला त्या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. किंवा जो मागील इयर तेवीस चोवीस असेल किंवा त्याच्या अगोदरचं बावीस तेवीस असेल याच्या तुलनेत पुढील इयरला जो काही बदल झालेला आहे तो बदल आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. कारण अशी स्टेटमेंट आपल्याला अ, ब, क आणि ड या स्वरूपात नेहमी विचारण्यात आलेले आहेत, लक्षात घ्या. आणि अशा प्रश्नाला शक्यतो बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मार्क्स जातात. मार्क्स जाण्याचं कारण हे आहे की Economic Survey आपण काळजीपूर्वक न अभ्यासणं. तर या ठिकाणी हे मुद्दे लक्षात ठेवा जेणेकरून आपला मार्क्स जाणार नाही. याचबरोबर लक्षात घ्या, स्पर्धा गुरु या चॅनलवरती आपण बेसिक टू ॲडव्हान्स या स्वरूपात ग्रुप बी मेन्स एक्झामची जी काही बॅच आहे ती बॅच आपण सुरू करत आहोत. अर्थव्यवस्था, इंडियन इकॉनॉमी. आता या इंडियन इकॉनॉमीमध्ये म्हटलं तर लक्षात घ्या, भारतीय अर्थव्यवस्था ओळख हा एक टॉपिक आपल्याला येतो. याचबरोबर राष्ट्रीय उत्पन्न आहे, दारिद्र्य व बेरोजगारी आहे, लोकसंख्या आहे, चलन व्यवस्था आहे, चलन वाढ आणि घट आहे, याचबरोबर आर बी आय आहे, नाणे बाजार हा एक टॉपिक येतो, त्यामध्ये सार्वजनिक वित्त आहे, याचबरोबर टॅक्स हा एक टॉपिक आहे. याचबरोबर कृषी, उद्योग, सेवा, सहकार, नियोजन, आर्थिक सुधारणा, आंतरराष्ट्रीय व्यापार आहे, आंतरराष्ट्रीय संघटना आहेत, बजेट आहे आणि आर्थिक पाहणी. मग हे आर्थिक पाहणी केंद्रीय लेवलची आणि राज्य लेवलची, अशा एवढ्या संपूर्ण टॉपिकचा यामध्ये अंतर्भाव होतो, लक्षात घ्या. तर अशा या सर्व टॉपिकची जी काय बॅच आहे आपली ही गट ब मुख्य परीक्षा ही बॅच आपली एकवीस फेब्रुवारी एकवीस फेब्रुवारी रोजी ऑफलाईन प्लस ऑनलाईन अशा स्वरूपात ही बॅच आपल्याला त्या ठिकाणी भेटणार आहे, लक्षात घ्या. तर यामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेअंतर्गत असेल, राष्ट्रीय उत्पन्न असेल, दारिद्र्य बेरोजगारी असेल, बेसिक टू ॲडव्हान्स या स्वरूपातून म्हणजे जे काही स्टेट बोर्डची बुक्स आहेत त्या स्टेट बोर्डच्या बुकमधल्या काही कन्सेप्ट असतील त्या कन्सेप्ट कशा लक्षात ठेवणं, त्या कन्सेप्टसाठी ट्रिक्स काय आहेत, असे सर्व मुद्दे त्या ठिकाणी विचारात घेतले जातील. याचबरोबर जसं आता आपण सर्वे पाहतोय, लक्षात घ्या, या सर्वेची देखील जोड या बॅचमध्ये देण्यात येणार आहे, जेणेकरून आपल्याला जो काही परिपूर्ण अभ्यास आहे, जे काही आपल्याला इंडियन इकॉनॉमीमधून जे काही मेन्सला प्रश्न विचारण्यात येतात ते सर्वच्या सर्व प्रश्न आपले क्लिअर होत राहतील, इथपर्यंत या बॅचमध्ये काळजी घ्यायची. तर लक्षात घ्या, हे सर्व टॉपिक आपल्याला पाहत असताना जो सगळा संपूर्ण सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस यामध्ये विचारात घेतला जाईल. त्याचबरोबर जे काही कन्सेप्ट आहे या कन्सेप्टवरती अधिक अधिक भर हा कन्सेप्टवरती राहणार आहे, लक्षात घ्या, जेणेकरून आपला इंडियन इकॉनॉमी आहे तो कव्हर होईल. याचबरोबर जे आता बजेट सादर करण्यात आलं पंचवीस सव्वीसचं, हे बजेटची आकडेवारी असेल आणि आर्थिक पाहणी अहवाल. याचबरोबर जे काही पी वाय क्यू आहेत मागील इयरचे आपल्याला ते पी वाय क्यू पाहायचे आहेत. त्याचबरोबर जेवढे काय आपले हे टॉपिक आहेत त्या टॉपिकमध्ये शॉर्ट स्वरूपात नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील आणि अशा सर्व टॉपिकवरती आपल्याला एक एकूण पाच सराव टेस्टही घेण्यात येणार आहेत. एकूण पाच सराव टेस्टही आहेत. तर लक्षात घ्या, ही बॅच जी आहे ही आपल्याला एकवीस फेब्रुवारी रोजी ऑफलाईन प्लस ऑनलाईन या स्वरूपात स्पर्धा गुरु या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध होणार आहे. तर या ठिकाणचा जो काय पत्ता आहे लक्षात घ्या, पहिला मजला साईधाम बिल्डिंग, शक्ति स्पोर्ट जवळ, टिळक रोड, सदाशिव पेठ, यामध्ये ही बॅच या ठिकाणी बॅच आहे. तर बॅच मी स्वतः घेणार आहे, लक्षात घ्या. जर का या बॅचबद्दल अधिकची काही माहिती आवश्यक असेल तर लक्षात घ्या, जो का आपला नंबर आहे शहात्तर वीस बारा एकतीस नव्वद या नंबरवरती कॉल करूनही तुम्ही अधिकची जी काही माहिती आपल्याला आवश्यक असेल ती अधिकची माहिती विचारू शकता. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, भारतीय अर्थव्यवस्था म्हणजेच इंडियन इकॉनॉमीची जी काय ऑफलाईन प्लस ऑनलाईन स्वरूपातील बॅच आहे ही बॅच गुरुवारी म्हणजेच एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही बॅच आपली सुरू होत आहे. पुढे तर लक्षात घ्या, या आर्थिक पाहणी अहवालामध्ये पार्ट टू आपण पाहतो, यामध्ये डिजिटल आर्थिक समावेशनचा जो काही आकडेवारी आहे ती आपल्याला पाहायची. यामध्ये आर्थिक समावेशन वाढवण्यासाठी डिजिटल कर्ज देण्याच्या पायाभूत सुविधा आणि क्रेडिट ब्युरोने महत्त्वाची भूमिकाही बजावलेली आहे. आता आपण पाहतोय की जे काही सिस्टीम आहे ती बऱ्यापैकी ऑनलाईन होत चाललेली आहे. मग या ठिकाणी डिजिटल असणारे लोनच्या संदर्भातले सिस्टीम असतील, आपण घर बसल्याही त्या ठिकाणी अर्ज करू शकतोय, जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याची पूर्तता करू शकतोय. याचबरोबर जे काही लोन अपेक्षित आहे ते अपेक्षित लोन मात्र बँकेमध्ये जाऊन आपण त्याचे शहानिशा करून ते प्राप्त करू शकतोय. याचबरोबर ओपन क्रेडिट या अंतर्गत नेटवर्क अंतर्गत कर्जाचा जो काय आणखी प्रवाह आहे तो सुव्यवस्थित होण्याची अपेक्षाही त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. म्हणजेच येणाऱ्या भविष्या भविष्यामध्ये ही जी काही व्यवस्था आहे ही अधिक पारदर्शक व सुलभ करण्याची तरतूद आहे. यामध्ये औपचारिक वित्तीय संस्थांचे खाते असलेल्या पहा प्रौढांची संख्या जी आहे ती दोन हजार अकरा मध्ये किती होती, पस्तीस टक्क्यावरून दोन हजार एकवीस मध्ये सत्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढलेली आहे. म्हणजेच जे काय आपण डिजिटल आर्थिक समावेशन म्हणतो याच्यामध्ये जी व्यवस्था आहे या व्यवस्थेला लोकांचाही प्रतिसाद वाढत गेलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी पस्तीस वरून जवळजवळ सत्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढत गेलेली आहे, दुपटीपेक्षा अधिकच आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत भारतात एकशे सोळा पॉईंट पाच कोटी कोटीहूनही अधिक स्मार्टफोन ग्राहक होते जे यू पी आयचा यशाचे कारक आहेत. म्हणजेच जे काय आज डिजिटल आपण पेमेंट म्हणतो या डिजिटल पेमेंटचा जो काही वा वाढ आहे ही वाढ या डिजिटल मार्केट अंतर्गत होत असलेली आपल्याला जाणवून येत आहे. पुढे पहा, विमा क्षेत्रातील विकास. आता यामध्ये आपल्याला मागे प्रश्न राहिला होता, लक्षात घ्या. विमा क्षेत्रातील दोन हजार बावीस मध्ये एकूण जागतिक विमा प्रीमियममध्ये वास्तविक अर्थाने म्हणजेच एक पॉईंट एक ने घट झालेली आहे, एक पॉईंट एक ने घट झालेली आहे. तर विकसित बाजारपेठेमध्ये व्याजदर कडक झाल्यामुळे किंवा कडक आता याचा अर्थ काय होतो, महाग झाल्यामुळे बिगर जीवन विमा क्षेत्रात झिरो पॉईंट पाच टक्क्याची वाढ झालेली आपल्याला जाणून येते. म्हणजे आता जे काही विमा पॉलिसी आहेत किंवा विमाच्या संदर्भातल्या जे प्रायव्हेट संस्था आहेत त्याच्यामध्ये वाढ झालेली आपल्याला जाणून येत आहे. दोन हजार बावीस मध्ये जीवन विमा प्राधिकरण प्रीमियम तीन पॉईंट एक टक्क्याने कमी झालेला आहे, तीन पॉईंट एक टक्क्याने. मगाशी तुम्हाला मी म्हटलेलं लक्षात घ्या, ही जी काही स्टेटमेंट आहे ती स्टेटमेंटच आपल्याला अ ब क ड स्वरूपाने राहिली आहेत, तर हे अगदी मायक्रो नोट्स असल्यागत या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. तर भारतातील एकूण विमा प्रवेश देशाच्या जी डी पी जी डी पीमध्ये गोळा केल्यास एकूण प्रीमियमच्या टक्केवारीमध्ये आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस चार पॉईंट दोन टक्क्यावरून आर्थिक वर्ष बावीस तेवीसमध्ये किंचित कमी होऊन तो चार टक्के एवढा झालेला आहे. म्हणजेच विमा क्षेत्रामध्ये जी काय प्रगती होणं अपेक्षित होतं ती प्रगती होऊ शकलेली नाही, त्यामध्ये घट झालेली आपल्याला या ठिकाणी जाणवून येते. मग अशा स्वरूपाने जरी आकडेवारी नाही विचारली गेली तर लक्षात घ्या, आयोगाच्या प्रश्नाच्या स्वरूपामध्ये आपल्याला जाणून येतं की Economic Survey दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये जर आपण आकडेवारी पाहिली तर विमा क्षेत्रामध्ये एकूण विमा कम जे आहे ते कमी झालेलं आपल्याला या ठिकाणी जाणून येतो. तर ते विधान त्या ठिकाणी काय राहील, सत्य राहील, हेही लक्षात घ्या. पुढे जीवन विमा विभागामध्ये पहा, विम्याचा वापर आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस मध्ये तीन पॉईंट दोन टक्के होता, तो आर्थिक वर्ष बावीस तेवीस मध्ये तीन टक्क्यापर्यंत घसरलेला आहे, विमा पॉलिसीमध्ये घसरलेला आहे. तर बिगर विमा क्षेत्रामध्ये एक टक्के स्थिर राहिलेला आहे. आता या ठिकाणी दोन्ही शब्द लक्षात ठेवा, विमा क्षेत्रामध्ये आहे ती घट झाली आहे, तर बिगर विमा क्षेत्रामध्ये जे आहे ती वाढ झाली झालेली आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे. तर एकूण विमा घनता म्हणजे देशाच्या एकूण लोकसंख्येशी गोळा केलेल्या एकूण विमा प्रीमियमचे प्रमाण दोन हजार एकवीस बावीस मध्ये किती, एक्क्याण्णव अमेरिकन डॉलरवरून आर्थिक वर्ष दोन हजार बावीस मध्ये ब्याण्णव अमेरिकन डॉलरपर्यंत वाढ झालेली आहे. घनता आपण सरासरीचा विषय विचारात घेतला तर घनता हा शब्द आपल्याला लोकसंख्येच्या टॉपिकमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, हे लक्षात घ्या. याचबरोबर आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनधन आरोग्य योजना या सर्वांचा जर आपण विषय विचारात घेतला तर संपूर्ण भारतात चौतीस पॉईंट दोन कोटी आयुष्यमान कार्ड सादर करण्यात आलेले आहेत आणि महत्त्वाचा टप्पा गाठलेला आहे, ज्यामध्ये एकोणपन्नास पॉईंट तीन टक्के कार्ड महिलांकडे आहेत. म्हणजेच जेवढ्यामध्ये आपण ही एकोणपन्नास पॉईंट तीन टक्के कार्ड ही महिला वर्गांकडे आहेत. तर प्रधान आयुष्यमान भारत किंवा प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या अंतर्गत जर म्हटलं तर संपूर्ण भारतामध्ये चौतीस पॉईंट दोन कोटी आयुष्यमान कार्ड वाटप करण्यात आलेले आहेत.
तर याचा जो टप्पा आहे याच्या टप्प्यामध्ये सर्वात अधिक हिस्सा म्हटलं तर महिला वर्गांचा हिस्सा असलेला आपल्याला या ठिकाणी जाणवून आलेला आहे. याचबरोबर पेन्शन क्षेत्र पहा, पेन्शन क्षेत्र या संदर्भातला असणारा विकास. भारतातील जी डी पीमध्ये विमा आणि पेन्शन फंड मालमत्तेचा जो काय वाटा आहे तो अनुक्रमे एकोणीस टक्के आणि पाच टक्के आहे. आता हे विधान व्यवस्थित लक्षात घ्या, कारण पेन्शन आणि विमा जे काय आहे याच्यामध्ये किंवा पे पेन्शन फंड आहे याच्यामध्ये बराचसा आपल्याला या ठिकाणी फरक जाणवला. मगाशी आपण विमा संदर्भात पाहिलेला आहे, मात्र या ठिकाणी लक्षात घ्या जी डी पीमध्ये विमा आणि पेन्शन फंड मालमत्तेचा जो काय वाटा आहे तो जी डी पीमधला वाटा लक्षात घ्या. विमा क्षेत्राचा किती आपल्याला या ठिकाणी जाणवला आहे एकोणीस टक्के, तर पेन्शन क्षेत्राचा जी डी पीमध्ये असणारा वाटा हा पाच टक्के आहे. हेच विधान आपल्याला अ ब अशाही स्वरूपात राहू शकतील. तर अमेरिकेत तो बावन्न टक्के आणि एकशे बावीस टक्के असून युकेमध्ये तो एकशे बारा टक्के आणि ऐंशी टक्के असलेला आपल्याला या ठिकाणी जाणवलं. आता ही जी काय आकडेवारी आहे लक्षात घ्या, जो इकॉनॉमी सर्वे आहे आत्ताचा, या सर्वेमधून ही सर्व आकडेवारी सर्वेमधून असणारी आकडेवारी आहे. मार्च दोन हजार चोवीस पर्यंत भारतातील पेन्शन क्षेत्रात पहा सातशे पस्तीस पॉईंट सहा दशलक्ष ग्राहक होते, जे मार्च दोन हजार तेवीस मध्ये सहाशे तेवीस पॉईंट सहा लाख ग्राहक होते, जे वार्षिक अठरा टक्के काय झालेले आहे वाढ दर्शवलेली. मग आता जरी आकडेवारी पूर्ण आयोगाने नाही विचारली लक्षात घ्या, तरी आयोगाचा विषय विचारात येतो की दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये भारतातील पेन्शन क्षेत्रामध्ये किती टक्क्याने वाढ झालेली आहे. मग त्या ठिकाणी अठरा टक्क्याने वाढ झालेले हे विधान आपलं बरोबर ठरेल, किंवा याच्या व्यतिरिक्त जे आकडेवारी देण्यात येईल ती आकडेवारी आपली काय ठरेल, चुकीचं विधान ठरेल, लक्षात घ्या. आणि बरीचशी मार्क्स आपली ही इंडियन इकॉनॉमीचा जो काही सर्वे आहे त्या सर्वेमधून जातात, लक्षात घ्या. मेन्सच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं म्हणजे जर त्यामध्ये आपल्याला मार्क्स हवे असतील ना लक्षात घ्या, इकॉनॉमी सर्वे असू देत म्हणजे आर्थिक पाहणी अहवाल आहे, याचबरोबर जे काही सेंट्रल बजेट आहे आणि इकॉनॉमी सर्वे स्टेटचा, सेंट्रल आणि स्टेटचे सर्वे आणि जे बजेट आहे सेंट्रलचं बजेट, हे सर्व आकडेवारी आपल्याला क्लिअर असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी तीन चार आलेले प्रश्न असू देत मेन्समध्ये, ते तीन चार मार्क्स देखील आपला रिझल्ट बनवतात आणि ती तीन चार मार्क्स आपला रिझल्ट घालवू पण शकतात. कारण या आकडेवारीवरती सर्वांचं लक्ष आहे असंतला भाग नाही, लक्षात घ्या. इकॉनॉमी म्हणलं की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा विषय तो की हा विषय किचकट आहे किंवा समजत नाही किंवा जी आकडेवारी आहे ती लक्षात राहत नाही, पण यामधली जी काही ठोकळ ठोकळ आकडेवारी ती जरी आपण लक्षात ठेवली ना तर ते आपले जे काही वाढीव मार्क्स आहेत ते आपल्याला मिळल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात घ्या. तर यामध्ये जो काय वाढ आहे ती वार्षिक अठरा टक्क्याची वाढ आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे. पुढे अटल पेन्शन योजना लक्षात घ्या. आता ज्या काही गव्हर्नमेंट स्कीम आहेत या गव्हर्नमेंट स्कीम आपण मागील सर्व एक्झामचा अभ्यास केला तर त्या ठिकाणी पाच ते सहा प्रश्न हे आपल्याला गव्हर्नमेंट स्कीमवरती आलेले आहेत.
आणि मेन्सचाही दृष्टिकोन जर आपण विषय विचार घेतला, आता येणाऱ्या काही कालावधीमध्ये राज्यसेवा मेन्स आहे आपल्यासमोर. पेपर तीनचा जर आपण प्रश्न काढले तर त्या ठिकाणी पंचवीस ते तीस, किती लक्षात घ्या, पेपर तुम्ही स्वतः चेक करा, पंचवीस ते तीस क्वेश्चन हे गव्हर्नमेंट स्कीमवरती विचारले जातात. आणि पेपर क्रमांक चार मध्ये म्हटलं तर पंधरा ते वीस क्वेश्चन किंवा प-, दहा ते पंधरा तरी क्वेश्चन लक्षात घ्या त्यामध्ये विचारले जातात. मग इकडचे पंचवीस आणि इकडचे दहा जरी पकडले तर एकूण गव्हर्नमेंट स्कीमवरती आपल्याला दोन्ही पेपरला पस्तीस मार्क्सला सामोरे जायचे. आता हे पस्तीस मार्क्स कमी आहेत का? एका एका मार्काच किंवा पॉईंट्स आपल्याला अनुभव आलेला आहे. तर गव्हर्नमेंट स्कीम त्या ठिकाणी अस-, माहीत असणं किंवा गव्हर्नमेंट स्कीममध्ये जे काही इकॉनॉमिक सर्वेने जे बदल झालेत किंवा बजेटमध्ये जी तरतूद करण्यात आलेली आहे ती संपूर्ण तरतूद आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून लक्षात घ्या, अटल पेन्शन योजना अंतर्गत जुन्या आवृत्तीमध्ये राष्ट्रीय पेन्शन योजना एकूण ग्राहकाची संख्या मार्च दोन हजार तेवीस मध्ये पाचशे एक पॉईंट दोन लाखावरून मार्च दोन हजार चोवीस मध्ये पाचशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार लाख एवढी झालेली आहे. योजना कोणती आहे? अटल पेन्शन योजना. आता ही योजना सुरू झाली कधी, या योजनेची घोषणा केव्हा करण्यात आली, योजनेची घोषणा केव्हा करण्यात आली, योजना सुरू केव्हा झालेली आहे आणि त्याच्यामध्ये असणारा जो काही प्रीमियम आहे तो किती प्रमाणात भरला जातो, शासनाकडून त्याच्यासाठी किती निधी उपलब्ध केला जातो, अशी संपूर्ण माहिती आपल्याला त्या योजनेसंदर्भात माहीत असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. किंवा योजना ज्या काही योजना आहे त्या योजनेची सुरुवातीला आपण म्हणलं घोषणा, सुरुवात, उद्देश आणि लक्ष, एवढे चार पॉईंट्स तरी आपल्याला प्रत्येक योजनेसंदर्भात माहीत असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. तेव्हा आपली जी योजनेची मार्क्स आहेत ते योजनेचे मार्क क्लिअर येतील. आता योजनेचा असा स्वतंत्र असा सब्जेक्ट नाही, लक्षात घ्या. जे काही चालू घडामोडीच्या याच्यातून जे योजनेत बदल झालेत किंवा सर्वेमधून जे बजेट आहेत, बजेटमध्ये ज्या तरतूद आहेत ते आपल्याला पाहणं आवश्यक ठरतं. आणि जे काही गव्हर्नमेंट पॉलि स्कीमचं जे बुक आहे, जसं मार्केटमध्ये सरकारी योजना म्हणून बुक आहे, ते जर बुक पाहिलं तर त्यामध्ये गव्ह सर्व ज्या योजना आहेत त्या सर्व योजना आपल्याला पाहायला मिळतात. तर यामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. पहा, एकूण पेन्शन ग्राहकाच्या संख्येपैकी एकूण पेन्शन ग्राहकाच्या संख्येपैकी अटल पेन्शन योजनेच्या सदस्याची संख्या सुमारे ऐंशी टक्के आहे. सर्वात अधिक संख्या असणारी जर योजना म्हणलं तर लक्षात घ्या अटल पेन्शन योजना या ठिकाणी आपल्याला उत्तर योग्य ठरतं. हा बरोबर आहे, जी सुरुवात आहे ती आपल्याला या ठिकाणी जाणवून आलेली आहे. याचबरोबर अटल पेन्शन योजनेमध्ये महिला ग्राहकाची संख्या आर्थिक वर्ष दोन हजार सोळा सतरा मध्ये सदोतीस पॉईंट दोन टक्के वरून आर्थिक वर्ष बावीस तेवीस मध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट पाच टक्क्यापर्यंत वाढलेले. आता जे अशी स्टेटमेंट्स आहेत ना लक्षात घ्या, ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मी प्रत्येक वेळेस म्हणतोय, कारण या ठिकाणी जी प्रत्येक विधान आहेत लक्षात घ्या, ही सर्वेची मायक्रो नोट्स आहे. सर्वे जर आपण पाहिला तर तीनशे चारशे पेजेसमध्ये आपल्याला सर्वे येतो.
आणि त्याचा स्टॅटिस्टिकल काढलं तर अजून ते दोन तीनशे पेजेस म्हणजे चारशे पाचशे पेजेसचा तो कमीत कमी सर्वे आहे. मात्र या ठिकाणी त्याचे मायक्रो पॉईंट्स आहेत, लक्षात घ्या. तर त्या ठिकाणी लक्षात घेताना अटल पेन्शन योजनेमध्ये महिला ग्राहकाची संख्या सोळा सतरामध्ये पंधराला सुरू झाली, उत्तर आपलं बरोबर आहे. मात्र त्या ठिकाणी लक्षात घ्या सदोतीस पॉईंट वर सदोतीस पॉईंट दोन टक्क्यावर आता किती झालेले आहे, अठ्ठेचाळीस पॉईंट पाच टक्क्यापर्यंत महिला ग्राहकाची संख्या वाढलेली आहे. याचबरोबर एकूण लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार ना एकूण लोकसंख्येची जी काही आपण टक्केवारी आहे ती टक्केवारी विचारात घेतली असता राष्ट्रीय पेन्शन योजना आणि अटल पेन्शन योजना अंतर्गत पेन्शन कव्हरेज आर्थिक वर्ष सोळा सतरामध्ये एक पॉईंट दोन टक्क्यावरून आर्थिक वर्ष तेवीस चोवीसमध्ये पाच पॉईंट तीन टक्क्यापर्यंत वाढलेलं आहे. ही जी काही स्लाइड आहे लक्षात घ्या, या स्लाइडवरचे जे पॉईंट्स आहेत ते सारे पॉईंट्स आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पण लक्ष जेवढं आपल्याला प्रीला एखादा दुसरा प्रश्न आपण म्हणतो सर्वेवरती आहे, मात्र मेन्सला जेव्हा आपण सामोरे जातो ना त्यावेळेस अशी संपूर्ण आकडेवारी आपल्याला गरजेची आहे. प्री हा फक्त आपला रिझल्ट नाही, प्री ही एक चाचपणी परीक्षा किंवा चाळणी परीक्षा आपण म्हणतो. आपला रिझल्ट आपल्याला दाखवायचा तो मेन्समध्ये दाखवायचा रिझल्ट. ज्याला इंटरव्ह्यू नाही तो विषय वेगळा, पण ज्याला इंटरव्ह्यू आहे तिथं आपल्याला इंटरव्ह्यूसाठी जाण्यासाठी मेन्स खूप गरजेची भासते. तर त्या ठिकाणी सर्व मुद्दे किंवा जी आकडेवारी आहे ती आकडेवारी का काळजीपूर्वक लक्षात घ्या. याचबरोबर भारतासाठी वित्तीय क्षेत्र मूल्यांकन कार्यक्रम हे I am F आणि जागतिक बँकेद्वारे संयुक्तपणे अहवालाच्या वित्तीय क्षेत्रासाठी देशात आयोजित केलेले नियतकालिक मूल्यांकन आहे. मग आता या ठिकाणी I am F असू देत, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असू देत किंवा वर्ल्ड बँक असू देत, I am एफची स्थापना आपण म्हटलं तर सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस मान आहे, तर वर्ल्ड बँकेची स्थापना एकतीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस आहे आणि या दोन्ही ब्रिटन वूड परिषदेने निर्माण झाल्या असल्या कारणास्तव याला आपण जुळ्या संस्था या नावाने देखील ओळखतो. याचं मूल्यांकन आहे. याचबरोबर ज्याचा उद्देश आहे आर्थिक स्थिरता आणि क्षेत्र विकासाचे व्यापक विश्लेषण प्रदान करणे आहे, त्याचं विश्लेषण आहे. याचबरोबर भारताने पहिल्या काय भारतासाठी वित्तीय क्षेत्र मूल्यांकन कार्यक्रम भारतात पहिले दोन हजार बारा मध्ये आणि दुसरा दोन हजार सतरा मध्ये आयोजित केलेला होता आणि यामध्ये भारताचा तिसरा क्रमांक होता. याचबरोबर दोन हजार चोवीस मध्ये होणार आहे, ज्याचा अहवाल फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत प्रकाशित होण्याची अपेक्षा आहे. आता फेब्रुवारी पंचवीसच्या एंडिंग पर्यंत आपण हा अहवाल पाहू शकतो, लक्षात घ्या. मात्र आता जो काही सर्वे आहे तो सर्वे बजेटच्या आदल्या दिवशी जाहीर होतो, म्हणजेच एक फेब्रुवारीला बजेट आलं त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच एकतीस जानेवारीला हा सर्वे आलेला आहे आणि या सर्वेमध्ये नमूद करण्यात आलेला आहे की वित्तीय क्षेत्र मूल्यांकन कार्यक्रम आहे याची जी काय आकडेवारी ही आकडेवारी दोन हजार चोवीसचा अहवाल दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित होईल. जेव्हा आपल्याला या सर्वे आपल्याला प्रकाशित झालेला असेल तेव्हा याच्याबद्दल जी काही डिटेल आहे ते डिटेल आपल्याला त्या ठिकाणी पाहता येणार आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जो काही आजचा आपल्याला हा पार्ट होता तो पार्ट आपल्याला या ठिकाणी विचारात घेतलेला आहे, म्हणजेच आर्थिक पाहणी अहवाल, आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार चोवीस पंचवीस याचे जे काही सर्व भाग आहेत लक्षात घ्या. याच्यामध्ये एकूण चार ते पाच पार्टमध्ये हा आपण सर्व जो आर्थिक पाहणी आहे ते आर्थिक पाहणी आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये आजचा जे काही चलन व्यवस्थेसंदर्भातला पार्ट होता तो चलन व्यवस्थेसंदर्भातला पार्ट आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. उद्याच्याला याच्यामधला जो काही कृषीचा पार्ट आहे तो कृषीचा पार्ट उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पाहूया. तर या ठिकाणी आपला जो काही हा पार्ट होता आजचा, एक एक पार्ट आपण त्याचे मायक्रो नोट्स घेतोय, तर हा या ठिकाणी कंप्लीट होतो. उर्वरित जो पार्ट आहे याचे ते पुढील आपल्याला दोन तीन सेशनमध्ये कंप्लीट होतील. मात्र उद्याचं जे सेशन आहे ते ॲग्रीशी रिलेटेड जे पाहणी आर्थिक पाहणी अहवालामध्ये मुद्दे आहेत ते उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पाहूया. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.